हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज सकाळी सकाळी युवांशने केली आहे सशासोबत मस्ती आणि सशाने त्याचा तोंडामध्ये बोट घातला आणि लगेच ससा त्याला चावला. तर त्याचं काही साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आम्ही लगेच निघालो त्याला घेऊन डॉक्टरकडे. आणि इकडे मी, माझे मिस्टर आणि युवांश मस्तपैकी निघालो होतो बाईकवरनं. तेवढ्यात आम्हाला तिकडे दिसल्या होत्या म्हशी आणि युवांश त्यांना बघून नुसता हंबा हंबा करत होता. पुढे गेलो तर काय बांधकाम चालू होतं आणि मग तिकडे दिसली आम्हाला एक JCB आणि मग लगे पुढे गेलो आम्ही. तर असंच जाता जाता रस्त्यामध्ये लगेच आम्हाला घेसर रोडला दिसलं आमचं ग्रामपंचायतचं एक दवाखाना. पण तो दवाखाना चालू आहे की नाही, बंद आहे ह्या मग बघत गेलो तर तिकडे कोणीच नव्हतं. तर आम्हाला वाटलं की ते आता नाही बंद असेल म्हणून. त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला एक माणूस दिसला, ते बोलला की नाही चालू आहे. मग आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो बघतो तर केस काउंटर, तर तिकडे गेलो, तिकडे तो केस काउंटर बंद होता. मग आम्ही सरळ निघालो डॉक्टरांच्या केबिनकडे आणि तिकडे जाताना बघत होतो आम्ही कोणी आहेत का नाही पेशंट, तर तिकडे कोणीच पेशंट नव्हते. आमचा नंबर पहिलाच लागला आणि मग आम्ही गेलो डॉक्टरच्या केबिनमध्ये. आतमध्ये त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला लगेच औषधाची बॉटल दिली आणि औषधाची बॉटल घेऊन आम्ही बाहेर निघालो. तो सगळ्यांना युवांश दाखवत आहे, बघा औषध हे, कारण मला डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं नाही. डॉक्टर बोलले हा औषध घे बेटा, तू लगेच बरा होशील. मग युवांश तिकडून निघाला आणि बाईकवरती बसलो आम्ही. तर त्याने बोट पकडून ठेवलं होतं, तो सगळ्यांना दाखवत होता की बघा माझ्या लागलेलं आहे ते. तिकडून निघताना आम्हाला दिसलं एक मंदिर आणि हे मंदिर आहे गणपती बाप्पाचं मंदिर. मग आम्ही तिकडे गेलो दर्शन घेण्यासाठी आणि तिकडे दर्शन घेतलं आम्ही, युवांश, मी आणि त्याचे पप्पा. तर युवांशने इकडे बाहेरच मस्तपैकी बाप्पाला हात जोडले, नमस्कार केला आणि मग त्याला वाटलं की आता नाही आपण मंदिरामध्ये चालत चालत जावं, म्हणून तो माझ्या कमरेवरून खाली उतरला कडीवरून आणि मस्तपैकी चालायला लागला. मग मंदिरामध्ये आतमध्ये त्यांनी एंट्री केली. एंट्रीलाच होती देवबाप्पासमोर एक घंटा आणि मस्तपैकी युवांशने वाजवली घंटा. आणि आता चला आपला देवबाप्पा बघूया. तर ही आहे गणपतीची मूर्ती आणि टिटवाळ्याचा जो गणपती बाप्पा आहे सेम हाच गणपती बाप्पा. युवांशने मस्तपैकी गणपतीचे दर्शन घेतले, मग मीही दर्शन केले आणि त्यानंतर मला बघून युवांश पण तसंच बघत राहिला आणि मग त्यांनी तसंच करायला सुरुवात केली. बघा आता युवांश कसा टाळ्या वाजवतो आमचा. अरे वा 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 वा, हळूहळू त्याने मस्तपैकी टाळ्या वाजवल्या. जे संस्कार आपण करतो ते संस्कार मुलांना लागतात. तर मग तुम्हीही मस्तपैकी असं दर्शन घ्या. मग आम्ही दोघांनी दर्शन केल्यानंतर माझे मिस्टरही बाप्पाच्या पाया पडले आणि मग आम्ही तिघांनी मस्तपैकी दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आम्ही निघालो लगेच मंदिराला एक फेरी मारण्यासाठी. बाजूलाच निघालो. गणपती बाप्पाला एक फेरी मारली, तिथे पाठीमागे डोकं टेकलं त्याच्यानंतर गणपती बाप्पाला पुन्हा रिक्वेस्ट केली आम्ही की बाप्पा आम्हाला लवकर लवकर बरं कर. त्यानंतर युवांशला मी प्रसाद दिला आणि बघा युवांशनी लगेच कसा खाल्ला. अरे वा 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 वा, गुड बॉय आहे माझा. आणि लगेच युवांश इकडे करतो आपल्याला टाटा की मम्मी लवकर लवकर घरी चल आता. तर मग आम्ही निघालो घरी. तेवढ्यात युवांशला बाहेर हंबा दिसला. परत तो हंबाकडे गेला, तिकडे खेळला मस्तपैकी, त्याचे डोळे बघितले काय करतो. त्याच्यानंतर छोटा आंबा दिसला, छोट्या आंब्याकडे गेला, त्याची शेपूट पकडली आणि छोटं वासरू मस्तपैकी गाईचं दूध पेत होता. ते बघून युवांश म्हणाला, मम्मी मी पण बसू का खाली? आणि मग मस्तपैकी तिकडे आम्ही युवांशचे फोटो काढले आणि फोटो काढल्यानंतर युवांश तिकडून निघाला. आणि मग बघा युवांशला निघता निघता तिकडे त्या चाचूला ताटा केलं. तर युवांश चाचूला ताटा केलं तर त्यांना चाचूने मग दिले लगेच आंबे. मग ते आंबे घेऊन आम्ही लगेच निघालो घरी. आणि मग बघूया चला पुढे. आता आम्ही निघालो गावात, तर गावामध्ये रोडच बंद. अरे देवा. मग आम्ही परत फिरलो आणि पुढे घेऊन जाऊन लगेच आम्हाला दिसले आमचे काका, म्हणजे युवांशचे आजोबा. आणि मग आजोबांना दाखवलं की बघा आमचं लागलं. मग आजोबांनी लगेच मंदिरामध्ये नेलं. हे आमचं खंडोबाचं मंदिर आणि ह्या खंडोबाच्या मंदिराचे आमचे हे जयदास पाटील काका भगत. आणि मग त्यांनी मस्तपैकी युवांशला टिकली लावली, भंडारा खाऊ घातला आणि बोलला मस्त राहू द्या त्याला, काहीच नाही होणार. मग आम्ही लगेच दोघांनी बाप्पाचे दर्शन केले आणि मग खंडोबा बाप्पाची मूर्ती बघितली. त्याच्यानंतर युवांश मस्तपैकी डोकं टेकलं आणि अशा प्रकारे आम्ही त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन निघालो. आणि तेवढ्यात आम्हाला दिसली मम्मी, म्हणजे युवांशची आजी. आणि युवांशच्या आजीकडे गेला मस्तपैकी, तिकडे होती, इकडे सोनू, इकडे मनीष आणि इकडे आमची आजी म्हणजे मम्मीची आई. मग युवांश बोलला मम्मी आज बस बाय.